सिद्धेवाडी गावच्या ग्रामसेविका 15 ऑगस्ट ध्वजारोहण सोहळ्यास गैरहजर, खातेनिहाय चौकशीसह निलंबनाची कारवाई करण्याची मागणी काँग्रेस ओबीसी जिल्हा अध्यक्ष अण्णा खोत. मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी गावामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण सोहळ्याला ग्रामसेविका त्रिशला मानगावकर या गैरहजर राहिल्याने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून खाते न्याय चौकशी करण्यात यावी अशी मागणी काँग्रेस कमिटी ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष पहिलवान अण्णासाहेब खोत यांनी पुणे विभागीय आयुक्त, SANGLI जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मिरज पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे केलेली आहे. कारवाईची मागणी करून 4 दिवस झालेले आहेत. अद्याप ग्रामसेविकेवर कोणतीही कारवाई झाली नसल्याने ग्रामस्थांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे आणि 7 दिवसात ग्रामसेविका त्रिशला मानगावकर यांच्यावर निलंबनाची कारवाई करून त्यांच्यावर खातेनिहाय चौकशी झाली नाही तर मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब खोत यांनी दिली आहे. त्याचबरोबर रासप जिल्हा उपाध्यक्ष रमेश लवटे यांनी याला पाठिंबा दिलेला असून तात्काळ कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. यावेळी काँग्रेस कमिटी ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष अण्णा खोत, रासप जिल्हा उपाध्यक्ष रमेश लवटे, माजी सरपंच काकासाहेब शिनगारे, युवा नेते पहिलवान बापू खोत यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
पैलवान बापू नारायण खोत, गाव सिद्धेवाडी. 15 ऑगस्ट दिवशी मानगावकर मॅडम गैरहजर होत्या आणि जर करता या प्रशासकीय अधिकारी जर अशा 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला, 26 जानेवारीच्या कार्यक्रमाला जर अशा शासकीय अधिकारी जर गैरहजर राहत असेल तर आपल्या सिद्धेवाडी गावाकडून गावाच्या अपेक्षा दुखावल्या जातात. आणि सिद्धेवाडी गाव ही जवानांचं गाव आहे आणि जवानांच्या गावात जर शासकीय अधिकारी जर 15 ऑगस्टला जर गैरहजर राहत असले तर या मानगावकर मॅडम शासकीय कर्मचारी असून सुद्धा गैरहजर राहतात, तर यांना कायदेशीर जे आता जे प्रोसिजर चालू आहे त्या प्रोसिजरप्रमाणे यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि यात निलंबित करावं हे असे आमचे आहे. नाहीतर आम्ही गावकरी मिळून यांच्यासाठी गावासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला सुद्धा तयार आहे.
SANGLI जिल्हा उपाध्यक्ष रासप 15 ऑगस्टला मानगावकर मॅडम उपस्थित नव्हती. तिच्या संदर्भात जी कारवाई केलेली आहे, त्या तक्रार जी केली आहे त्या तक्रारला आमच्या पक्षाच्या वतीनं पूर्णपणे पाठिंबा आहे. तसंच आमचा त्यांचा पूर्ण त्यांच्याशी पाठिंबा आहे.
माझं नाव अण्णासाहेब नाथा खोत, राहणार सिद्धेवाडी, तालुका मिरज. सिद्धेवाडी गावचे माजी सरपंच म्हणून मी कामकाज बघितलेलं आहे. सिद्धेश्वर विकास सोसायटीचे मी आता सध्या चेअरमन आहे. SANGLI जिल्हा OBCचं अध्यक्ष आहे काँग्रेसचे. 15 ऑगस्ट दिवशी GT Malgaonkar Siddhewadi गावात झेंडावंदना उपस्थिती नव्हती, तर त्याच्या संदर्भात आम्ही शिवला बीडीओला आमचं लेखी पत्र आम्ही दिलेलं आहे. त्यावर नाही कारवाई झाली तर आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर खातेने तिची चौकशी झाली पाहिजे.
कायम
त्यात लोकांची, ग्रामस्थांची मागणी आहे का प्रत्येक वेळी ही सिद्धेवाडी गावात कधी वेळेवर हजर होत नाही.
कायम कामात हलगर्जीपणा, कामात कायम हलगर्जीपणा.
प्रत्येक वेळी सर्वसामान्य माणसाला आरेरावीची भाषा करून असं लोकांना आलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही या मॅडमची खातेने चौकशी व्हायला पाहिजे. नाही झाली तर आम्ही आंदोलन 7 दिवसाच्या आत करण्याचा इशारा देत आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj Siddhewadi.